नमस्कार सर्वांचे आपल्या व्हिडिओमध्ये. बाप्पांचं आगमन झालेलं आहे, तसंच गौरींची तयारी आता चालू आहे. गौरींची तयारी म्हणजे बघा, आपल्याकडे जसं दिवाळीला जो फराळ बनवतात तो गौरींसाठी आपण बनवतो, तसंच माझी पण दोन दिवस अगोदरची तयारी चालू होती. आम्ही खूप दिवस अगोदर बनवत पण नाही, कारण मुलं उष्टवतात वगैरे, म्हणून आम्ही एक ते दोन दिवस अगोदरच फराळ तो बनवतो. आता इथं माझं शंकरपाळी झालं, शंकरपाळी बनवून घेते मी. आणि लगेच ते झालं की मग चकल्या पण मी पटकन बनवून घेतल्या होत्या त्या दिवशी. आणि ते झालं की मग त्याच्यानंतर आणि अनारसे आम्ही बनवून घेतले होते. सारखी लाईट ये जा असं पण चालू होतं सगळंच, ग बाहेर पण पावसाचं वातावरण होतं, त्यामुळं लाईटचं पण येणं जाणं, पावसाचं वातावरण, यामुळं थोडीशी घाई गडबड झाली, पण सगळं व्यवस्थित झालं. आणि मला गौरी गणपतीची ही सेवा करायला भेटते, खरंच मला खूप छान वाटतं. आणि माझं दरवर्षी हीच प्रार्थना असते की पुढच्या वर्षी पण असंच माझ्याकडनं छान अशी सेवा, दरवर्षी अशीच माझ्याकडनं त्यांनी छान अशी सेवा करून घ्यावी, एवढीच प्रार्थना असते. आणि लकीली मुलांना पण, आम्ही कोकणात राहतो त्यामुळं तिकडं तर गौरी गणपतीचा सण खूप मोठा असल्याकारणाने दहा दिवस कंपल्सरी आम्हाला ती सुट्टी असते, त्यामुळं मला यायला पण भेटतं आणि छान अशी सेवा पण होते. तर इथं मी चकलीचं पीठ भिजून पटकन चकली पण बनवून घेतलेली आहे. आणि हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे बघा. बाहेर पण सगळेजण अशी छान अशी तयारी करतायत, पाऊल काढून देतायत ते आणि मुली त्याला कलर करतायत. पुढे व्हिडिओमध्ये बघा किती सुंदर ते दिसतायत पाऊल. आणि गौरी गणपतीचा सण असा आहे की कसं जेवढे हात मदतीला असतील ना तेवढं काम आपलं पटपट होतं. आणि खरंच काम तरी होतंच, पण एका मग व्यक्तीवर असा जास्त लोड पण नाहीत. रांगोळी काढायची गडबड चालू आहे आणि लवकर लवकर घाई केल्यामुळं पण खूप बरं झालं, कारण आम्ही गौरी घरात घेतल्या आणि इतका मोठा पाऊस चालू झाला, नाहीतर एवढी आमची रांगोळीची वगैरे एवढी मेहनत पूर्ण वाया गेली असती. खरंच बरं वाटलं आम्हाला ते लवकर आम्ही गौरी घरात घेतले ते. इथे बघा मुलींनी किती सुंदर अशी रांगोळी, त्या पावलांची डिझाईन वगैरे खूप सुंदर केली त्यामुळं. आणि हे पण फुलांच्या या माळा वगैरे पण त्यांनी खूप सुंदर अशा लावल्या, त्यामुळं खूप छान असा लूक आलेला होता. तर म्हणून पावसाच्या अगोदर झालं ते खरंच खूप छान वाटत होतं, कारण एवढी मुलींची यांची मेहनत सगळं मग कसं ते पावसामुळं एवढा मूड नाही राहत, त्यामुळं पावसाच्या अगोदर झालं. आणि हे पाऊल जे कलरिंग केलेले आहे ते इतके सुंदर आणि किती सुंदर उठून दिसत आहेत बघा, खूप छान वाटत होते ते, इतके अट्रॅक्टिव्ह वाटत होते ना, खरंच मस्त लुक येत होता त्याचा. आणि हे पाच धान्य आपण घेतो गौरी आणताना, आणि हे कुंकवाचे पाणी हाताचे ठसे उमटवण्यासाठी.
हा.
काय आली, काय आली?
लक्ष्मी आली. धनधान्याच्या पावलांनी.
काय आली?
लक्ष्मी आली.
कशाच्या पावलाने?
गुराढोरांच्या पावलांनी.
ऐ आडवा आडवा आडवा.
लक्ष्मी आली.
कशाच्या पावलाने?
सोन्याच्या पावलांनी.
सर. काय आली?
लक्ष्मी आली. त्यांच्या पावलांनी.
काय आली?
लक्ष्मी आली.
कशाच्या पावलाने?
धनाच्या पावलांनी.
काय आली?
लक्ष्मी आली.
कशाच्या पावलाने?
गुराढोरांच्या पावलांनी.
काय आली?
लक्ष्मी आली.
हे पाडा. काय आली?
लक्ष्मी आली.
कशाच्या पावलाने?
गुराढोरांच्या पावलांनी.
काय आली?
लक्ष्मी आली.
कशाच्या पावलाने?
धनधान्यांच्या पावलांनी.
हे पाडाय. काय आली?
आई बघ, आई बाबा असली माझी मला म्हणाले सूर बनली काय मी. थांब ना.
बघ इथे बघा, आपण बोलतो गौरी आत आणताना लक्ष्मी आली, कशाच्या पावलाने आली, धनधान्याच्या, गुराढोरांच्या, सोन्या नाण्याच्या वगैरे असं बोलणं झालं होतं ते. आणि ते झाल्याच्या नंतर मग आमचा छान असा भाजी भाकरी, आमच्या इकडे ज्वारीची भाकरी आणि शापूची भाजीचा नैवेद्य दाखवतात. ते नैवेद्य वगैरे दाखवून झाल्याच्या नंतर दोघी आम्ही आमच्या दोन्ही गौरींना छान अशा प्रकारे इथं तयार करतोय बघा. आणि मुली पण छान अशी ज्वेलरी वगैरे त्यांना घालून छान अशा सजवतात. किती सुंदर वाटतं हे वातावरण घरातलं, इतकं घरातलं वातावरण छान वाटतं. सगळे मिळून मिसळून छान वा काम करतात, अगदी घराला घरपण आल्यासारखं इतकं गौरी गणपतीमध्ये वातावरण खरंच छान वाटतं. हे दिवस असं वाटतं की नकोच संपायला असं. आणि हे बघा दुसऱ्या दिवशीचं आहे सगळी तयारी आमची. गौरी गणपती आहेत म्हणजे नक्कीच पुरणपोळीचा नैवेद्य तर झालाच पाहिजे. तर तसंच आमचं पण इथं पुरणपोळीचा नैवेद्य पण चालू होता. बाहेर सगळ्या त्या डिश भरून देण्याचं पण काम चालू होतं, सजावटीचं काम चालू होतं बाहेर. पुढे सगळं असं आम्ही बनवून प्लेट बनवून देत होतो आणि बाहेर असं सगळं अशा प्रकारे सेट करत होते सगळेजण मिळून. किती सुंदर वाटतं सगळे मिळून एकत्र काम करताना, घरात हसी मजाक आनंदाचं वातावरण असतं खरंच गौरी गणपतीमध्ये. पण एवढी तयारी आपण आठ पंधरा दिवस आधी करतो, पण अगदी त्या एक ते दीड दिवसच असतात. पण यावेळेस लकीली त्या सहा सात दिवस आपल्याकडे होत्या.
चला, आपल्या गौरी बघा किती सुंदर अगदी छान नटल्या आहेत, किती आनंदी, त्यांचे मुखवटे किती सुंदर दिसत आहेत. असं वाटतं की त्यांच्याकडे बघतच राहावं. चला तर आपण बघूयात पुढच्या व्हिडिओमध्ये दोरे कसे घेतात आमच्याकडे, मी तुम्हाला नक्की दाखवेन.